Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सामाजिक युवा कार्यकर्ते, कलोपासक, साहित्याचे अभ्यासक, वक्ते डॉ सिध्दनाथ देविदास घायवट (जोशी) यांना संयुक्त राष्ट्रसंघाशी संलग्न असलेल्या गांधी पीस फाउंडेशन नेपाळ या संस्थेच्या वतीने सामाजिक कार्य, कला आणि साहित्य आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आÿनररी डायरेक्टर ही मानद पदवी प्रदान करून सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सन्मानित करण्यात आले. पत्रकार भवन, पुणे येथे संपन्न झालेल्या या पदवी प्रदान सोहळ्यात गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे अध्यक्ष डॉ लाल बहादूर राणा, शास्त्रज्ञ डॉ नेता जोशी, अभ्यासक मंडळाचे डॉ संदीप सांगळे तसेच सिनेअभिनेत्री आर्या घारे, टॅलेंटकट्टा डॉट कॉमचे डॉ दीपक जाधव आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सदर यशाचे श्रेय हे आपले नसून आपल्या आई-वडिलांचे व आप्तस्वकीयांचे असल्याचे डॉ सिध्दनाथ देविदास घायवट (जोशी) यांनी पदवी स्वीकारताना नमूद केले. डॉ सिध्दनाथ देविदास घायवट (जोशी) यांनी त्यांच्या आजवरच्या प्रवासात संबंध भारत भारतात वेगवेगळ्या विषयांवर सुमारे शंभर व्याख्यानांचे पुष्प गुंफले आहेत. त्यांना आतापर्यंत तेवीस जिल्हास्तरीय आणि एक्केचाळीस राज्यस्तरीय पारितोषिक प्राप्त झाले आहेत. त्याचबरोबर डॉ घायवट (जोशी) यांना तीन वेळा राज्यस्तरीय युवा समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उन्नती घडून यावी यासाठी विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी योगदान दिले आहे, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.